भीमाशंकर मंदिर 3 महिने बंद आहे म्हणजे सगळंच बंद आहे का? थांबा, हे नक्की ऐका. फक्त दर्शनासाठी मंदिर तात्पुरते बंद आहे, श्रद्धा मात्र अखंड सुरूच आहे. 9 जानेवारी 2026 पासून पुढील 3 महिन्यांसाठी मंदिर परिसरात भाविकांना प्रत्यक्ष प्रवेश मिळणार नाही, कारण सध्या मंदिराचा सर्वांगीण विकास आणि सुरक्षिततेची मोठी कामं सुरू आहेत. पण याचा अर्थ असा नाही की श्री भीमाशंकराची पूजा थांबणार आहे. मंदिर बंद असतानाही नित्यपूजा, अभिषेक, आरती आणि सर्व धार्मिक विधी परंपरेनुसार ठरलेल्या वेळेत सुरूच राहणार आहेत. म्हणजे दर्शन नाही, पण देवपूजा अखंड आहे. महाशिवरात्रीच्या काळात म्हणजेच 12 ते 18 फेब्रुवारी 2026 दरम्यान भाविकांसाठी मंदिर दर्शनाकरिता खुले राहणार आहे, याची नोंद घ्यावी. ही कामं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भविष्यात येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी केली जात आहेत. भाविक हो, थोडा संयम ठेवा, कारण हा विकास भक्तांसाठीच आहे. हर हर महादेव. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Khed टाइम्सला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इंस्टाग्राम आणि फेसबुक प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.